नमस्कार, मी आहे डॉक्टर drrajopadhye. आपण पाहतात SHAKALYA KATTA. मित्रांनो, आता वसंत ऋतू येतोय. वसंत ऋतू चैत्र आणि वैशाख हे दोन महिने वसंत ऋतूचे आहेत आणि आत्ता जे चालू आहे ते माघ आणि फाल्गुन हा शिशिर ऋतू. शिशिर ऋतूचं वैशिष्ट्य असं आहे की निसर्गाला नको असलेल्या गोष्टी शिशिरामध्ये जातात, म्हणजे झाडाची पानं पिकली गळून पडतात आणि वसंतामध्ये नवीन पालवी येते. तसंच शरीरामध्ये सुद्धा बदल होत असतात. म्हणजे काय होतात तर हेमंत ऋतू म्हणजे मार्गशीर्ष पौषमध्ये जी थंडी असते त्या थंडीमुळं खाणं पिणं आपलं मजबूत असतं, त्यामध्ये कफाची संचिती शरीरामध्ये होत असते व ती संचिती झालेली हळूहळू ऋतुसंधिकाल जो असतो शिशिर आणि चैत्र मधला, ह्याच्यामध्ये सर्दी, पडसे, खोकला अशा पद्धतीचे आजार उद्भवतात. काही जणांना दम्याचा पण आजार होतो ह्याच दिवसामध्ये. आता बरीचशी लोक बरीच औषधे घेऊन ह्या बाबतीत त्रस्त असतात, तर त्या सर्वांकरता एक सोपा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो उपाय तुम्ही ऐकला तर आश्चर्य व्यक्त कराल, इतका सोपा उपाय आहे आणि घरगुती कुणालाही करण्यासारखा आहे. आता प्रथम पटपट आपण बघू त्याला काय काय लागतं. तर घरच्या घरी हा उपाय करायला तुम्हाला काळी मिरी मिरी पावडर, काळी मिरी पावडर कशी आहे तर कफवातनाशक आहे, रसायनी आहे, त्यामुळं आपल्याला जास्त चांगली उपयोगीची आहे. ती किती घ्यायची? पाव चमचा. त्यानंतर जो पदार्थ घ्यायचा आहे तो तुम्हाला सुंठ घ्यायची आहे. सुंठ कशी आहे? आमपाचक आहे. सुंठ आमपाचक आहे, त्यामुळं त्याचा बारीक जरी ज्वर त्या खोकल्याबरोबर असेल तरी सुंठीचा तुम्हाला चांगला उपयोग इथं बघायला मिळतो. ती किती घ्यायची आहे? पाव चमचा. म्हणजे सुंठ ही पावडर स्वरूपामध्ये पाव चमचा घ्यायची. त्यानंतरचा <clears throat> एक घटक येतो तो म्हणजे काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट ज्याला म्हणतो. हा कसा आहे तर कफस्रावी आहे, म्हणजे चिकट असलेला कफ तो शरीरातनं बाहेर काढायचा प्रयत्न करत असतो, त्यामुळं काळं मीठ हे किती घ्यायचे? पाव चमचा. त्यानंतरचा प-, पदार्थ घ्यायचा आहे तुला तुम्हाला म्हणजे वेलची पावडर. वेलची पावडर पण किती घ्यायची आहे? पाव चमचा. वेलची पावडर कशी आहे तर वेलची पावडर श्वास कासनाशक, म्हणजे खोकला आणि दम धाप वगैरे ज्यांना लागते ती धाप सुद्धा कमी आणणारी, कमी करणारी अशी ही वेलची पावडर आहे. आता हे झालं पाव पाव चमचा प्रत्येकी तुम्ही घेऊन झालं. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे ज्येष्ठमध पावडर. ज्येष्ठमध पावडर पाच चमचे घ्या, पाच चमचे ज्येष्ठमध पावडर घ्यायचे. ज्येष्ठमध कसं आहे तर वातनाशक, उत्तम वातनाशक आहे, कफस्रावक आहे.
आणि कफाला जवळच्या मार्गानं बाहेर काढणार आहे. म्हणजे खोकल्या वाटे जो काही कफ पडणार आहे तो सुख सुखानं तुमच्या श्वासवाहिन्यातनं मोकळा होऊन घशातनं तोंडातनं बाहेर पडेल. अशा पद्धतीचं हे ज्येष्ठमध गुणकारी आहे. ते पाच चमचे घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे म्हणजे मध. मध आठ चमचे मध घ्या. मध हा कफनाशक आहे, उत्तम कफनाशक आहे. आता ज्या लोकांना मधुमेह वगैरे आहे त्या लोकांनी मध घेतला नाही तरी चालेल, त्याऐवजी त्यांनी तूप घ्यावं. तूप आठ चमचे घ्यायचं. तूप हे मधुमेहामध्ये चालतं. आयुर्वेदानुसार तूप हे अग्निवर्धक आहे, त्यामध्ये हाय डेन्सिटी लिपिड्स आहेत. हाय डेन्सिटी लिपिड्स हे चालू शकतात, त्यामुळे तूप घ्यायला हरकत नाही. घरचं कढवलेलं तूप, लोण्यापासून काढलेलं तूप तुम्ही वापरा. मध आणि तूप एकत्र जरी तुम्ही घालून वापरलं तरी चालेल. दोघांची मात्रा सेमच आहे. आठ आठ चमचे घ्यायचे, आठ आठ चमचे आठ चमचे मध घ्या, आठ चमचे तूप घ्या आणि हे सर्व मिश्रण एकत्र करा. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून तुम्ही एका काचेच्या बरणीत ठेवा आणि हे एक चमचा सकाळी, एक चमचा दुपारी, एक चमचा संध्याकाळी खाल्ल्यानंतर तीन वेळा हे कोमट पाण्याबरोबर घ्या. तुमचा कुठलाही जुनाट खोकला असेल, दमावाजा खोकला असेल, अन्य काही असेल. आता कसं आहे, आभाळाचे दिवस आहेत, साधारणपणे चैत्र वैशाखामध्ये आभाळ यायला लागतं. चैत्र शुद्ध एक म्हणजे पाडवा, ह्याच्यातनं सुरुवात होती आभाळ यायला. कधी कधी पाऊस सुद्धा पडतो चैत्र वैशाखामध्ये. तर अशा वातावरणामध्ये दम लागणे, धाप लागणे, श्वास होणे हे सुद्धा प्रकार होतात आणि त्याचबरोबर खोकला पण येतो. म्हणजे श्वास आणि कास, श्वास म्हणजे दमा, तर कास म्हणजे खोकला. तर हे श्वास आणि कास हे दोन्ही विकार ह्या ऋतूमध्ये, विशेषतः चैत्रामध्ये आणि शिशिराच्या संपत असताना शिशिर म्हणजे चैत्र शिशिर आणि तुमचा जो चैत्र वैशाखचा जो वसंत ऋतू आहे, म्हणजे शिशिर आणि वसंत ऋतू हा जो ऋतूचा संधिकाल आहे, ह्या संधिकालामध्ये विशेषतः हा आजार प्रत्येकाला घराघरामध्ये आपल्याला जाणवतो. असतो क्षुल्लक, पण काही वेळेला खूप त्रास देतो. डॉक्टरनी औषधं घेऊन देऊन सुद्धा बऱ्याच वेळेला बरं वाटत नाही. तर अशा सर्वांकरता हा घरगुती इलाज आहे. हा शंभर टक्के करून बघा, ह्याचा खूप उपयोग माझ्या पेशंट्सना होतो. मी यांना घरी करायलाच हे देतो, घरच्या घरी ती लोकं करतात आणि अतिशय आनंदानं ह्या मला प्रतिक्रिया सांगायला लोक येत असतात. आपण पण हे सर्वांनी वापरावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
धन्यवाद. जर का हा माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा, अनेकांना ही उपयोगी पडणारी माहिती आहे. आजपर्यंत जर माझा चॅनल SHAKALYA KATTA हा जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका, म्हणजे येणारे व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन्स पडत राहतील. नमस्कार.